राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील माने, राज्यलेखा समितीचे माजी अध्यक्ष शहाजीराव क्षीरसागर व ज्येष्ठ नेते संभाजीराव गायकवाड यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यासह राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटात पुन्हा प्रवेश केला. रहिमतपूरमध्ये झालेल्या या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यामुळे रहिमतपूर व पंचक्रोशीत राष्ट्रवादी पुन्हाचा गजर जोरदार घुमला. यावेळी नामदार मकरंद पाटील, खासदार नितीन काका पाटील, आमदार सचिन पाटील, कराडचे नेते उदयसिंहदादा पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांची प्रमुख उपस्थिती होती. येथील गांधी चौकात झालेल्या भव्य सभेत अजित दादा पवार म्हणाले, सुनील माने यांचा पक्षप्रवेश नाही, ती घरवापसी आहे. जनतेची कामे करण्यासाठी सत्ता आवश्यक असते. विरोधी पक्षात असताना आंदोलन आणि उपोषण करता येतात, पण जनतेची कामे सत्तेतूनच पूर्ण होतात. महाविकास आघाडीचा प्रयोग करून आम्ही शिवसेनेबरोबर सत्ता स्थापन केली. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात सरकार चालवले. दुर्दैवाने ते सरकार कोसळले. शिवसेनेबरोबर सत्ता स्थापन करू शकतो तर भाजपसोबत का नाही? आम्ही भाजपसोबत गेलो आहे, परंतु शाहू फुले आंबेडकर यांची विचारधारा सोडलेली नाही. जनतेच्या कामासाठी व विकास कामासाठीच आम्ही भाजपसोबत आहे. सत्तेत आल्यानंतर अनेक जनकल्याणकारी योजना राबविल्या आहेत. लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी, शेतकऱ्यांसाठी वीज बिल माफी अशा योजनावर एकूण जवळपास 1 लाख कोटी रुपये खर्च झाले आहेत. शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार आणि कर्जावरील व्याज अशा एकत्रित 4 लाख कोटींचा खर्च होत आहे. उरलेल्या 3 लाख कोटी रुपयात राज्याचा विकास करायचा आहे. केंद्राकडून निधी आणून विकासाचे घोडदौड सुरू आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे त्यासाठी 40,000 कोटी रुपये खर्च झाले आहेत. पीक कर्जमाफीचा मुद्दा विरोधकांनी उचलून धरलेला आहे, परंतु निधी अभावी अडचण आहे. परंतु पुढील जून महिन्यात अर्थसंकल्पात याबाबत नियोजन केले जाईल. कृषी विभागासाठी 500 कोटी रुपये आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्ससाठी मंजूर केले आहेत. जनतेच्या विकासासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करत आहोत.
सुनील माने, शहाजीराव क्षीरसागर आणि संभाजीराव गायकवाड ही माझी जवळची माणसं आहेत. ती कायमच माझ्याबरोबर होते. त्यांची व माझी विचारधारा एकच आहे. फक्त जनतेचा विकास डोळ्यासमोर ठेवून त्यांची घरवापसी झालेली आहे. रहिमतपूर नगरपालिकेच्या विकास कामासाठी सुनील माने कमी पडणार नाहीत. त्यांच्या पाठीमागे मी स्वतः उभा आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लवकरच जाहीर होतील. रहिमतपूरची माणसं जिद्दी आहेत, पण ही जिद्द चांगल्या कामासाठी वापरणे गरजेचे आहे. सुनील माने व त्यांचे सहकारी आपल्या जिद्दीने या परिसराचा कायापालट करतील याचा मला विश्वास आहे. यावेळी बोलताना सुनील माने म्हणाले, मी नगराध्यक्ष झाल्यानंतर गेल्या 25 वर्षात रहिमतपूर नगरपालिकेच्या विकासासाठी उपमुख्यमंत्री अजितदादांच्या माध्यमातून अनेक लोककल्याणकारी योजना राबवल्या आहेत. रहिमतपूर शहराचा सर्वांगीण विकास डोळ्यासमोर ठेवूनच अजित दादा पवार यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. निश्चितच रहिमतपूरच्या विकासासाठी सरकारकडून ज्या काही योजना येतील त्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवून द्यायचं काम मी करेन. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतर सातारा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला वैभव होते. संपूर्ण जिल्हा राष्ट्रवादीमय झाला होता आणि इथून पुढंही दादा पक्षात देतील ती भूमिका पार पाडत संपूर्ण जिल्हा राष्ट्रवादीमय करून जिल्ह्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता कशी येईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. यावेळी नामदार मकरंद पाटील, जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सोळसकर यांनीही सुनील माने यांच्या केलेल्या आजपर्यंतच्या कार्याचे कौतुक केले. तसेच जनतेने त्यांच्या पाठीमागं ठाम उभं राहावं असा विश्वास व्यक्त केला. यावेळी रहिमतपूर, धामनेर, सायगाव, किरोली, वाठार, सुरली, आर्वी, साप, वेळू, अपशिंगे या परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला. रहिमतपूर नगरपालिकेतील सर्व आजी माजी नगरसेवक व विकास सेवा सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी सुनील माने यांच्याबरोबरच राष्ट्रवादी अजितदादा गटात प्रवेश केला. रहिमतपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा झालेला पक्षप्रवेश सोहळा रहिमतपूरच्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार आहे. संपूर्ण राज्यात महायुती व महाविकास आघाडी यांच्यात लढत होत असताना रहिमतपूर नगरपालिकेसाठी अजित दादा पवार गट व भाजप आमनेसामने येणार एवढे निश्चित. SM news सातारासाठी संदीप मोरे, रहिमतपूर.
उपसरपंच संतोष हरिबा घाडगे, आपण पुढे यायचे. टकले ग्रामस्थ, वेळूगावचे लोकनियुक्त सरपंच प्राध्यापक दुर्योधन ननावरे, काकासाहेब जगताप, माजी सदस्य मार्केट कमिटी, आपण व्यासपीठावरती यायचंय.